पण कलियुगानं परमार्थाला विरोध केलेला आहे, चांगल्या माणसाचा छळ केलेला आहे, वाईटाला साथ दिलेली आहे. म्हणून या कलीला शाप दिला की तुझ्या पहिल्या चरणातच शेवटचं चरण असेल. म्हणून कलियुगाचा अंत होतोय फक्त 10 वर्षामध्ये. पण तो अंत होताना असा सहजासहजी होणार नाही, तर भयानक असा प्रसंग आपल्या पुढे समोर येणार आहे. हो, आता त्याचे चिन्ह आणि त्याचे लक्षणं आता सुरू झालेले आहेत. जगामध्ये एक पहिलंच मंदिर असं आहे की ज्या मंदिराच्या कळसाच्या शिखरावर कुठलाही पक्षी बसत नाही. त्या मंदिराचं नाव आहे जगन्नाथाचं मंदिर, जगन्नाथपुरी. कुठलाही पक्षी त्याच्यात बसत नाही. जगन्नाथाच्या मंदिरावर लावलेला जो ध्वज आहे, हो, त्याला कधीही आग लागत नाही. आणि जगन्नाथाच्या मंदिरामध्ये लावलेला नंदादीप येणे दिवा हा कधीही विझल्या जात नाही. आणि हे ज्या दिवशी घडेल तिथून पुढे या जगाचा नाश व्हायला सुरुवात होईल असं भाकीत केलेलं आहे. त्यापैकी या तिन्ही गोष्टी घडलेल्या आहेत. जगन्नाथाच्या मंदिरातला नंदादीप विझलाय, जगन्नाथाच्या मंदिरावरती असणारा ध्वज तो पेटला गेलाय, आणि नको तो पक्षी आता त्या कळसावरती पाहायला मिळू लागलेला आहे. याचा अर्थ हा विनाश आता जवळ आलेला आहे. असं वर्णन केलंय महापुरुषांनी की फक्त 2035 पर्यंत या जगाची लोकसंख्या 80 करोड असेल, बाकीची सगळी लोक अन्य अन्य कारणानं संपल्या जातील. आणि त्याच्यातले अनेक काही लक्षणं मी आपल्याला सांगितले, तर आपल्याला सगळ्यांना माझ्यापेक्षा जास्त कल्पना आहे की तिसरं महायुद्ध आता उंबरठ्यावर येऊन ठेवलेलं आहे. 20 देश ससज्ज झालेले आहेत, बाकीचे सुद्धा तयारीला लागलेले आहेत. कदाचित हे युद्ध जर सुरू झालं तर भयानक प्रसंग ओढवल्याशिवाय राहणार नाही आणि करोडो लोक याच्यामध्ये मेल्याशिवाय राहणार नाही. 10 वर्षानंतर या जगाची लोकसंख्या फक्त 80 करोड असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 10 वर्षानंतर आपल्या देशाची लोकसंख्या 30 करोड असणार आहे. आत्ता लोकसंख्या आपली 130 आहे, म्हणजे 10 वर्षानंतर 30 करोड राहणार आहे. म्हणजे मरणार किती?
100
100 करोड. मग त्याच्यात पहिल्या तडाख्याला ही खाताड पेताड ही सगळी त्याच्यात पहिल्या तडाख्याला जाणार. राहणार कोण तेवढं सांगतो आणि थांबतो. जे सद्गुरूंच्या अनुग्रहित आहेत, नामस्मरण सतत सांगितल्याप्रमाणे करत आहेत, हीच मंडळी त्या 30 करोडमध्ये असणार आहेत. तेव्हा ज्यांच्या गळ्यात माळा नाहीत त्यांनी पटापटा घाला. त्या 30 करोडमध्ये आपला नंबर येईल याच्यासाठी प्रयत्न करा, नाही तर तुमचं उत्तर कार्य घालायला कोणी शिल्लक राहणार नाही. अशी वाईट परिस्थिती असं मी म्हणतोय ना. व प्रेमानंद महाराज बोलले, देवकीनंदन महाराज बोलले, अनुरुद्धाचार्य महाराज बोलले. हो, आणि तुम्हाला माहीत नसणारे एका महाराजांचं नाव सांगतो, श्री सद्गुरू राजेंद्रदासजी महाराज. हे राजेंद्रदास कोण महाराज आहेत माहिती आहे तुम्हाला? ऐका, आपण स्वतःला शहाणं समजतो. अहो खूप लोक मोठी आहेत. महाराज राजेंद्रदास महाराजांच्या बद्दल बघतोय, ब्राह्मण आहेत, नैष्ठिक ब्रह्मचारी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साक्षात्कारी आहेत. आत्ता चालू काळामध्ये हो, मागच्या काही वर्षापूर्वी आळंदीमध्ये श्री गोविंदगिरीजी महाराजांचा 75वा वाढदिवस झाला. त्यावेळेला 75 यज्ञकुंड केली होती, वेदपाठ असणारी 75 ब्राह्मण बोलवली होती. हो, आणि 75 वेगळ्या वेगळ्या कार्यक्षेत्रात काम करणारी 75 वयाची 75 माणसं बोलवली होती आणि 75 मंत्री आली होती. अशी 75 बऱ्याचशाच गोष्टी झाल्या होत्या. 75 ग्रंथाची पारायणं झाली होती आणि त्याच्यामध्ये भागवत कथा राजेंद्र दास महाराज यांची होती. आणि मी 7 दिवस तिथं ऐकायला होतो. त्यावेळेला त्यांनी सांगितलं हो की राजेंद्र दास महाराजांची काय उंची आहे, तर त्यांनी असं वर्णन केलं होतं की एकदा यमुनेच्या तीरावरती एक पागल बाबा थे, म्हणजे वेडा माणूस, वेडा साधू. हो, बस स्वतःचं भान नाही, अंगावर कपडा आहे का नाही त्याची जाण नाही, पण मस्त आपल्या मस्तीमध्ये राहायचे. योगायोगानं असा 1-2 नाही 35 वर्ष काळ गेला त्या अवस्थेमध्ये. आणि त्याच्यानंतर तो बदलला, म्हणजे चांगला झाला आणि मग लोकांना आनंद झाला. आणि त्याला प्रश्न विचारला, बदलत्या काळात तुमचा काय अनुभव आहे? तर त्यानं डोळ्यात पाणी आणून सांगितलं, नीट कान उघडे करून ऐका. तो बदललेला साधू म्हणतो, मैं जब पागल था तो कन्हैया मेरे साथ बात करने के लिए मेरे पास आता था, घंटों घंटों मेरे साथ वो बात करता था, क्योंकि मैं पागल था.
कोई आदमी मेरे पास नहीं आता था, लेकिन वो कन्हैया मेरे पास आता था. लेकिन तुम्हारे दृष्टि में अब मैं तो अच्छा हो गया, लेकिन मुझे बहुत बुरा लगता है कि वो कन्हैया अभी मुझे मिलता नहीं. आणि हे त्या राजेंद्रदास महाराजांना सांगितलं आणि हा साधू त्यांना स्वतः भेटलेला आहे. ते राजेंद्रदास महाराज स्वतः याच्याबद्दल अर्धा तास बोलतायत, जरा व्हिडिओ चेक करा. ही मी तुम्हाला धमकी देत नाही, सावध करतोय. हो, तुमच्यावर माझं प्रेम आहे, तुमच्याबद्दल आदर आहे, म्हणून गणेश जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला बोलतोय की तुम्ही सावध व्हा. तुम्ही म्हणाल भाऊ एवढी भयानक परिस्थिती आहे आणि मग आम्ही कसं काय वाचणार? उगाच तुम्हाला कळण्यासाठी, पूर्वीच्या काळामध्ये जात्यावरती बाई दळत होती एवढं तरी माहिती आहे का? ऐकू नाही? मग त्या जात्याला दोन पाळू असतात, एक खालून आणि एक वर. खालची पुरलेली असते आणि वरची फिरत असती. ती फिरणारी पाळू उचलली की खालच्या पाळूला अशी एक आरी असती, त्याला खुटा म्हणतात, लोखंडी खुटा. आल्या का लक्षामध्ये? तर ती झाकल्यानंतर बाई धान्य दळायला टाकलं की पहिल्यांदा कुठं पडत होतं? त्या खुट्यावर पडायचं धान्य. त्या खुट्याला धरून राहणाऱ्या दाण्याला किती जाता फिरू द्या, टच नाही, पण खुट्याला सोडणाराच नीट नव पीठ
पीठ झालं, पीठ झाला.
तसं गुरु हा खुटा आहे, त्यानं दिलेला मंत्र नामस्मरण हा खुटा आहे, वारकरी संप्रदाय हा खुटा आहे, माझा ज्ञानोबाराय तुकोबाराय हा खुटा आहे, हे ग्रंथ खुटा आहे.
हा.
याच्याशी जे एकनिष्ठ आहेत, जगाचं काय व्हायचं तर हो द्या, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. पण जर खुट्याला सोडलं तर मग तुमचं नाव सुद्धा या जगात राहणार नाही. मला वाटतं आता काही लोकांची ही शेवटची गणेश जयंती असेल, कारण तो प्रसंग सुरू झाला. हे उदाहरण नाही, आता चालू झालंय, वर्तमान काळाबद्दल मी बोलतोय. आल्या का लक्षामध्ये? आणि म्हणून मी नाईक यांना धन्यवाद देईल आणि सूचना करेल एक अधिकारी म्हणून सिनी, तुम्हाला नशिबानं ही बुद्धी झाली, आता ganpati तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एक शेवटचं लक्षण आहे, काय? गुरुनं दिलेला जो मंत्र आहे त्याला गुरुमंत्र म्हणतात, पण तो गुरुमंत्र जप करण्याची पद्धत आहे. आसन टाकून बसलं पाहिजे, पूर्वेलाच तोंड केलं पाहिजे, त्याला सकाळी स्नानच केलं पाहिजे, ते कधी कुठेही जमत नाही. पण संतांनी असं वर्णन केलेलं आहे, काळ वेळ नाम उच्चारिता नाही आणि दोन्ही पक्षे पाये उद्धरते.
उच्चारिता नाही दोन्ही पक्षे पायी उद्धरती.
नामाला कुठलंही बंधन नाही. मग हे नाम कुठलंय? स्पष्ट बोला, कुठलं नाम आहे की ज्याच्यामुळं तुमचं कल्याण होणार, तुम्ही या प्रसंगातून वाचू शकताय, ते नाम सांगा. याचं उत्तर मला प्रेमानंद महाराजांनी दिलं. हो, 4.5 मिनिट ते माझ्याशी बोलत होते. आता तो सगळा प्रसंग सांगत नाही मी, सगळं संपलेलं आहे. हो, ही माझी ओळख आहे, ही मेरी पहचान है. आप क्या देखते हो, आप क्या मानते हो, मुझे कुछ पता नहीं है, लेकिन हमें प्रेमानंद जी महाराज हमारे साथ बात करते हैं, ये तो जानने के लिए बहुत सही बात है. तुम्ही समजून घ्या जर कळत असेल तर. त्यांनी सांगितलंय काय, तुम्ही किती देवाचं नाव घ्या, केलेलं कर्म भोगल्याशिवाय पर्याय नाही. केले कर्म झाले तेची भोग आले आणि उपजले मेले बस, ह्याच्याबद्दल काही शंका नाही.
भोगा आले उपजले मेले आयशे किती.
पण एक गोष्ट आहे, काय, तुम्ही देवाचं नाव घ्या घेऊ नका, केलेलं कर्म तुम्हाला भोगावं लागेल, हे देवाला चुकलं नाही. पण एक नाम असं आहे की ते नाम घेतल्यानंतर कसलंही कर्म असू द्या, तुम्हाला भोगावं लागणार नाही, तुम्हाला डायरेक्ट मोक्ष दिला जाईल. आणि त्या नामाचं नाव आहे राधा. राधा. प्रेमानंदजी महाराज म्हणतात तुम्ही फक्त राधा म्हणा, कोई बाधा नाही रहेगी, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बंधन राहणार नाही. आणि राधा म्हटल्याबरोबर तुम्ही जर याचा जप केला तर दुनियाचं काय व्हायचं तर होऊ द्या, तुम्हाला मृत्यू येणार नाही असं मी म्हणत नाही, पण मृत्यू आला तरी तुम्ही अधोगतीला जाणार नाही आणि तुमचं कर्म चेक केल्या जाणार नाही, डायरेक्ट तुम्हाला मोक्ष दिला जाईल. आणि तुम्हाला माहीत नाही अजून काय, मेल्यानंतर न्यायला कोण येतं?
यमराज.
तुम्ही अजून खालीचे, तुम्हाला काय माहिती, पण हरिपाठात लिहिलं यमाचा पाहुणा म्हणजे यम न्यायला येतो.
प्राणी होय.
हे ऐका, माझ्यासारख्या वेड्याचं ऐका, जर राधा राधा तुम्ही असं रोज अर्धा तास बोललात तर तुम्हाला न्यायला यम येणार नाही, मग विष्णूचे दूत न्यायला येणार आणि अतिशय आदराने घेऊन जाणार आणि डायरेक्ट तुम्हाला मोक्षाला नेणार. तुमचं कर्मच पाहिल्या जाणार नाही, जी कर्माची फाईल आहे ती बंद केल्या जाईल आणि डायरेक्ट मोक्ष दिल्या जाईल. म्हणून सगळ्यांच्या मी चरणावरती प्रार्थना करतोय, अगदी सगळ्यांना, नाईकसह इथं असतील तेवढ्या सगळ्यांना, ज्यांच्या ज्यांच्या कानावर माझा आवाज येतोय या सगळ्यांना मोक्ष मिळणार आहे. फक्त एकच अट्ट आहे, एक वर्ष पुढच्या गणेश जयंतीपर्यंत अर्धा तास राधा राधा असं बोला, राधा राधा बोला. तुम्ही बघितलं मी आंघोळ करून काय करत होतो? आता तुमच्या घरी काय करत होतो? कोण म्हणलं टीव्ही बघत होतो? हो, जप करत होतो, जप करत होतो बरं का. हो, मी अजून स्वतः ते महाराजांचा शब्द पाळलेला आहे आणि त्याच्यामुळं मला आता भीती नाही का, मी राधा राधा म्हणतोय.
हो, आणि साक्षात मला महाराजांचं दर्शन झालेलं आहे, त्याच्यामुळं मला ती भीती नाही. पण मला त्यांनी आज्ञा केलेली आहे की तुम्ही लोकांना सुद्धा वाचवा, लोकांना सांगा. आता तुम्हाला याच्यासाठी काही बंधन नाही, गळ्यात माळच पाहिजे असा कायदा नाही. माळा असेल उत्तम आहे, नसेल तरी उत्तम आहे. खाताड पेताड जे असतील जसे असतील तसे, फक्त राधा राधा अर्धा तास म्हणा. सांगू तुम्हाला, हिंमत असेल तर अर्धा तास राधा राधा म्हणून प्यायला जा. हिंमत असेल अर्धा तास राधा राधा म्हणून मटण खाऊन बघा. वर्षाच्या आत जर तुमचं हे बंद झालं नाही तर पुढच्या जयंतीला मला बोलवा. काय हिंमत नाही, पण तुम्ही तेवढं विश्वास ठेवून केलं पाहिजे, एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी राधेचं मंत्र म्हणण्याकरता सगळ्यांनी वरात करा. मी बोलतो असं सगळ्यांनी पाठीमागं बोला. राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे बोला.
राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे,
आ राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे,
राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे.
गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाळ राधे, गोविंद राधे गोपाळ राधे,
गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाळ राधे, गोविंद राधे गोपाळ राधे.
हरि बोल. राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे,
राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे,
आ राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे,
राधे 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 राधे
राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे वो राधे राधे. बस असं प्रेमानं, आदरानं आणि विश्वास ठेवून फक्त अर्धा तास राधा राधा बोला, तुमचं सगळ्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो. देव समान सर्व टाळकरी, आदरणीय काही हरिभक्त परायण मंडळी आहे, आमचे आदरणीय मृदंगजी महाराज, आमचे चोपदार, पुढे शूटिंग करणारे, कॅमेऱ्यावाले, स्पीकरवाले, हे सगळी मंडळी, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. राधा राणींनी आपली जबाबदारी आता स्वीकारलेली आहे. आता फक्त एकच गोष्ट करायची, आपण अर्धा तास रोज न चुकता राधा राधा असं बोलायचं आहे. त्यात महिलांच्यासाठी तरी एक खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही स्वयंपाक करताना जर राधा राधा बोलून स्वयंपाक केला ना तर तो प्रसाद होईल आणि खाणारा माणूस 100% बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल ती गोष्ट होईल, पण एक वर्ष पहिल्यांदा तुम्हाला हे म्हणावं लागेल. आणि आता शेवटचं वाक्य ऐका, हे कीर्तन आणि ते राधेचं नाम जोपर्यंत तुम्हाला मोक्ष मिळत नाही तोपर्यंत हे कीर्तन आणि ते नाम तुम्हाला सोडणार नाही. आता तुम्ही काळजी करायची गरज नाही. एकदा फक्त त्या राधा राणीला आपण वंदन करूया, कारण आपल्याकडे असे हात जोडून पाया पडायची पद्धत आहे, तिकडे मात्र तशी पद्धत नाही. असे हात करून राधेला वंदन करतात. सगळ्यांवर हात करा आणि मी बोलतो असं सगळ्यांनी बोला, जय जय श्री राधे,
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 जय जय श्री राधे, जय श्री राम.
जय श्री राम, तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येत माझी जे उरले पायीक पण. पुन्हा एकदा आदरणीय आमचे पद्माकर महाराज यांना.